नमस्ते, परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नथ कशी आरी वर्क करायची ते बघणार आहोत. इथं पूर्ण केलेली डिझाईन तुम्ही बघू शकता. आज आपण यामध्ये कोणकोणतं मटेरियल वापरलं जातं, आणखी ट्रेसिंग करून हे aari work कसं करायचे आहे नथ, हे आज आपण बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपला देवी कशी aari work करायची हाही व्हिडिओ आलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. पूर्ण डिटेलमध्ये देवी कशी aari work करायची ते आपण दाखवलेलं आहे. तसेच आपली फ्री आरी क्लासची प्लेलिस्टही अवेलेबल आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि aari work फ्रीमध्ये घरी बसून शिकू शकता. तर इथे मी ट्रेसिंगसाठी आधी पेपरवरती, ट्रेसिंग पेपरवरती ट्रेस करून नथ घेतलेले आहे. तर दोन प्रकारे तुम्ही नथ ट्रेसिंग करू शकता, एक तर 3D आणखी 4D तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता, त्यानुसार तुम्ही छापून घेऊ शकता. हे जे मी डिझाईन केलेलं आहे ते मी मोबाईलवरून ट्रेसिंग केलेलं आहे. तर ट्रेसिंगसाठी आपल्याला जर शिकायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा, तोही व्हिडिओ मी बनवून नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर इथं आधी मी स्लीव्जवरती ट्रेस करून घेणार आहे. या व्हिडिओला मी पार्ट 2 याचं नाव दिलेलं आहे, कारण देवी जी aari work केलेलं आहे ते नेक डिझाईन केली होती, त्याच्या स्लीव्जवरती मी हे नथचं डिझाईन करत आहे, त्यामुळे याला पार्ट 2 असं नाव मी दिलेलं आहे. तर ट्रेसिंगसाठी आपल्याला आधी सुरुवातीला आपलं जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कार्बन पेपर ठेवायचा आहे. कार्बन पेपरवरती आपल्याला ट्रेसिंग पेपर ठेवून त्याच्यावर फक्त गिरवून घ्यायचं आहे. ट्रेसिंगचे हे आपले खूप टेक्निक असतात, त्याचाही आपला क्लास अवेलेबल आहे, तुम्ही करू शकता. ऑनलाईन क्लासेसही आपले अवेलेबल आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी सोप्या पद्धतीनं नथ ट्रेस करून झालेले आहे. खूप सुंदर असा नथ इथं आपली ट्रेसिंग करून झालेली आहे. तर इथं मी आधी स्टोन चिटकून घेतलेले आहेत, कारण वर्क करताना ते हलू नयेत म्हणून मी आधी सुरुवातीला ते चिटकून घेतलेले आहेत. तर इथं पानाकाराचे कुंदन, जे पानाकाराचे आपले डिझाईन आहे नथमध्ये, इथं मी पानाकाराचे कुंदन चिटकून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या डिझाईननुसार किंवा कलरनुसार कॉम्बिनेशन तुम्ही निवडू शकता. तर यामध्ये आपल्याला 4 ते 5 mmचे जे गोल्डन बीट्स असतात ते वापरायचं आहे. शुगर बीट्स आपण वापरणार आहोत, तसेच जरदोजीचं कामही आपण यामध्ये करणार आहोत. पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला आजची मी नथ कशी aari work करायची ते सांगणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आरी वर्क रिलेटेड आपण खूप व्हिडिओ अजून घेऊन येणार आहोत. तर इथं मी जरदोजी बॅक चेन स्टिच करत आहे. जे आपलं मधलं फूल आहे त्याच्या आधी त्यामध्ये स्टोन चिटकवलेलं आहे, त्याच्या भोवतीनं जरदोजी बॅक चेन स्टिच करत आहे आणि त्याच्या आधी आपल्याला एक राऊंड शुगर बीट्सचं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जरदोजीची बॅक चेन स्टिच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला परत शुगर बीट्सची एक आउटलाईन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 4 ते 5 mmचे गोल्डन बीट्स आणखी शुगर बीट्स असं कॉम्बिनेशन हे वर्क करून घ्यायचं आहे आणि पूर्ण जो आपला फुलाचा जो आकार आहे तो पूर्ण फुलफिल करून घ्यायचा आहे. आणखी कोणकोणते व्हिडिओ आपल्याला बघायला आवडतील किंवा तुम्ही कन्फ्यूज असाल कोणता आरी वर्क करायला जमत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला कळवू शकता. आता मधलं जे आपलं फूल आहे ते करून झालेलं आहे. आता त्यानंतर आपण जे लाईन आहे ते लाईन पूर्ण करून घ्यायची आहे. तर या बाजूची जी लाईन आहे तिथं मी बॅक चेन स्टिच केलेली आहे जरदोजीची. जरदोजीचे प्रकारही कोणकोणते आहेत आणि कोणकोणते आपण डिझाईन्स बनवू शकतो त्याचेही व्हिडिओ येणार आहेत आपले. तर पूर्ण लाईनला जरदोजीची बॅक चेन स्टिच करून त्यानंतर आपण त्याला जरीने आउटलाईन करणार आहोत शेवटी. आता आपण मधलं जे बीट्ससाठी जागा सोडलेली आहे तिथं आपण एक फ्लावर करून घेणार आहोत छोटं आणि त्यानंतर जरदोजीनं त्याला आउटलाईन करून घेणार आहोत. बीट्सचा आपल्याला फ्लावर करायचा आहे. माझा जो ॲडव्हान्स क्लासचा दुसरा क्लास आहे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, त्यामध्ये मी हे जे फ्लावर आहे ते कसं करायचं आहे ते दाखवलेलं आहे. तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता, व्हिडिओ आणखी बघू शकता की हे जे फ्लावर आहे ते कशाप्रकारे करायचं आहे. त्याची पूर्ण मेथड मी त्यामध्ये सांगितलेली आहे, पूर्ण टेक्निक त्यामध्ये मी सांगितलेले आहे.
आता जे आपण स्टोन लावून घेतलेले आहेत पान आकाराचे, त्यालाही शुगर बीट्सने आउटलाईन करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपण आउटलाईन याच्यासाठी करून घेतो कारण आपल्याला वर्क करण्यासही सोपे जाते. आता इथं शुगर बीटची एक लाईन करून घेणार आहोत आपण. आणि दुसरी लाईन जी आपल्याला करायची आहे ती जरदोजीची बॅक चेन स्टिच आपण यामध्ये करणार आहोत. इथे जरदोजीची बॅक चेन स्टिचची आपली लाईन आहे ती पूर्ण झालेली आहे. परत एक शुगर बीटची लाईन आपण इथं टाकणार आहोत. आणखी त्यानंतर जे आपण 4 mmचे बीट्स घेतलेले आहेत त्याची एक लाईन टाकणार आहोत. परत आपल्याला शुगर बीट्सची लाईन टाकून झाल्यानंतर जरदोजीची बॅक चेन स्टिच करायची आहे, परत एक लाईन. जरदोजीची बॅक चेन स्टिच झाल्यानंतर परत एकदा शुगर बीटची लाईन आपण टाकणार आहोत. आणखी त्यानंतर 4 mmचे जे गोल्डन बीट्स आहेत ते बीट्स आणखी शुगर बीट्स असं आपण जी कडेला डिझाईन आहे ती करून घेणार आहोत. तर तुम्ही मोतीचाही वापर करू शकता. इथं पूर्ण जे माझं वर्क आहे ब्लाऊजचं ते गोल्डन आहे, त्यामुळे मी गोल्डनचाच वापर केलेला आहे. तर तुम्ही मोती वर्कही यामध्ये ॲड करू शकता. मोती वर्क ही यामध्ये खूप सुंदर दिसते. इथं पूर्ण जे आहे ते लाईन आपली करून झालेली आहे. त्यानंतर आपण आउटलाईन करणार आहोत जरी थ्रेडनी. आउटलाईन केल्यानंतर आणखी आपलं जे डिझाईन आहे ते सुपेरियर आणखी सुंदर दिसणार आहे. तर आपले जे हे व्हिडिओ आहेत ते थोडे जरी आपल्याला उपयोगात येत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, कारण सबस्क्राईब नाही केल्यामुळं आपले जे व्हिडिओचे नोटिफिकेशन असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी कोणते व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण बघू शकता खूप सुंदर अशी आपली नथ वर्क करून झालेली आहे. तर आजची ही डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. ही डिझाईन तुम्ही ट्राय करा, करून बघा, आणखी मला फोटो शेअर करा. खूप सुंदर असं वर्क आपल्याला करून झालेलं आहे. इथं मध्ये मध्ये मी बुट्टेही टाकलेले आहेत. जी आपण देवी आरी वर्कमध्ये बॉर्डर केलेली होती तीच बॉर्डर इथं मी कंटिन्यू केलेली आहे स्लीव्हसाठी खाली, आणखी वरती आपण नथ ड्रॉ केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईन घेऊन.